Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी साताऱ्याचा मानसन्मान ठेवला. मंत्री श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांनी काढले गौरवोद्गार. छत्रपतींचे वारसदार घरी आले, ही आमच्यासाठी गौरवाचीच बाब, आमदार सुधीर मुनगंटीवार. चंद्रपूर छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनखं आधी आपण लंडनला जाऊन बघायचे अन परत यायचो. ते भारतात आणण्याचे काम आज सुधीर मुनगंटीवार यांनी केले. ही वाघनखं त्यांनी पहिल्यांदा सातारा येथे आणली. सातारा ही मराठ्याची राजधानी होती. भाऊंनी सातारकरांचा मानसन्मान ठेवला, नाहीतर ही वाघनख ते पहिले नागपूरलाही घेऊन जाऊ शकले असते. तो त्यांचा अधिकारही होता, पण त्यांनी आधी साताऱ्याची ओळख ठेवली, मग वाघनखांचा पुढचा प्रवास सुरू झाला. सातारकर म्हणून आम्हाला सुधीरभाऊंबद्दल प्रचंड आदर आहे, असे गौरवोद्गार राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री व लातूरचे पालकमंत्री नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांनी काढले. राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री व लातूरचे पालकमंत्री शिवेंद्रराजे भोसले यांचे शनिवारी जुलै सव्वीस चंद्रपूर येथे आगमन झाले. यावेळी त्यांनी राज्याचे माजी मंत्री आमदार सुधीर मुनगंटीवार यांच्या निवासस्थानी भेट दिली. आमदार मुनगंटीवार यांनी आपल्या परिवाराच्या वतीने आणि चंद्रपूरकरांच्या वतीने त्यांचे जोरदार स्वागत केले. याप्रसंगी आमदार मुनगंटीवार परिवाराकडून बांबूपासून साकारलेली छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिकृती आणि लाकडापासून तयार केलेली तलवार देऊन त्यांचे स्वागत केले. याप्रसंगी ते बोलत होते. याप्रसंगी आमदार सुधीर मुनगंटीवार, सौ सपनाताई मुनगंटीवार, आमदार देवराव भोंगळे, भाजपा जिल्हाध्यक्ष हरीश शर्मा, माजी आमदार अतुल देशकर, ज्येष्ठ नेते चंदनसिंह चंदेल, राहुल पावडे, प्रमोद कडू, राजेंद्र गांधी, विजय राऊत, सूरज पेदुलवार, प्रज्वलत कडू, डॉक्टर मंगेश गुलवाडे, अलकाताई आत्राम, किरण बुटले, सविता कांबळे, मीनाताई देशकर, नम्रता ठेमसकर, सर्व तालुका अध्यक्ष, भाजपा शहर व ग्रामीणचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुधीरभाऊंच्या सूचनेप्रमाणे चंद्रपूर जिल्ह्यातील रस्ते, पूल सर्व कामे मार्गी लावू, असे आश्वासन देत त्यांनी आमदार मुनगंटीवार यांना सातारा येथे प्रतापगड आणि सज्जनगडला येण्याचे निमंत्रण दिले. यावेळी आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी शिवेंद्रराजे यांनी त्यांच्या चंद्रपूर जिल्हा दौऱ्यात पहिली भेट सुधीर मुनगंटीवार यांची घेतल्याबद्दल त्यांच्या नम्रतेचे कौतुक करीत आभार मानले. आपल्या सहकारी आमदाराच्या घरी जाण्याची इच्छा व्यक्त करणं हे खरं तर नम्रतेचं आणि मोठेपणाचं लक्षण आहे, असं ते म्हणाले. चंद्रपूर जिल्हा प्रतिनिधी सुधीर पारधी.